Rajhansi Mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
मुस्लिम समाजाकडे पाहण्याचे आजवरचे सगळेच अभिनिवेशी चष्मे झुगारणारी Inshaallah ही कादंबरी मुस्लिम समाजाच्या सद्यस्थितीचा परखड वेध घेते. या समाजातील धार्मिक बंदिस्तपणा, अनिष्ट प्रथा, रूढी, अत्याचार आणि कर्मठतेवर कठोर भाष्य करत माणसांना व्होटबँक बनवून ठेवणाऱ्या राजकीय हितसंबंधांचाही परामर्श घेते. सर्व प्रकारच्या कट्टरतेला ती ठामपणे नाकारते. कुठल्याही समाजाच्या प्रगतीसाठी पुरोगामित्व आवश्यक ठरतं हे ठासून मांडतानाच आजच्या पुरोगामित्वाची चिकित्साही करते. इन्शाअल्लाहची तिसरी आवृत्ती नुकतीच प्रकाशित झाली आहे. या निमित्तानं या महत्त्वाच्या कलाकृतीवरचा हा विशेष भाग. Rajhansi Mohor पॉडकास्टमध्ये सगळ्या श्रोत्यांचं मी Niranjan Medhekar मनापासून स्वागत करतो. राजहंस प्रकाशनाच्या पुस्तकांची ऑडिओ ओळख आणि लेखकांसोबत गप्पा असं या पॉडकास्टचं स्वरूप आहे. Inshaallah कादंबरीचे लेखक abhiram bhadkamkar हे आपल्या सोबत आहेत. राजहंसी मोहोरमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
abhiram bhadkamkar हे त्यांच्या सकस आणि तितक्याच ताकदीच्या लिखाणासाठी प्रसिद्ध आहेत. असा बालगंधर्व, ॲट एनी कॉस्ट आणि Seeta या त्यांच्या कादंबऱ्याही राजहंस प्रकाशनानं प्रकाशित केल्या आहेत. लेखक, दिग्दर्शक, अभिनेते म्हणून नाट्य आणि चित्रपटसृष्टीत ते गेली अनेक वर्ष कार्यरत आहेत. 2017 साली संगीत नाटक अकादमीच्या राष्ट्रपती पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. अभिराम सर, आपण गप्पांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न विचारतो, Inshaallah कादंबरीची सुरुवात होते ती जुनैदच्या शोधापासून आणि मग त्याला वेगवेगळे सामाजिक राजकीय आयाम हे एक एक येत जातात. तर या कादंबरीचा पट खूप मोठा आहे, तर त्याचं कथानक थोडक्यात सांगाल?
जुनैद हे खरं तर एका बाजूला पात्र आहे आणि दुसऱ्याच बाजूला ती एक प्रतिमा आहे किंवा ते एक प्रतीक आहे असं म्हणायला हरकत नाही. ते म्हणजे भरकटलेल्या आणि गोंधळात पडलेल्या संभ्रमित अशा मुस्लिम तरुण पिढीचं. आणि त्यामुळे तो पुढे कुठे जातो, काय या संदर्भामध्ये शोध सुरू होतो आणि त्या शोधाच्या निमित्ताने आपण एकूणच संपूर्णपणे मुस्लिम समाजाच्या आजच्या अंतरंगामध्ये जी खळबळ चाललेली आहे ती खळबळ समजून घ्यायचा प्रयत्न करतो. जुल्फीसारखं एक पात्र जे रफिक या माणसाने निर्माण केलेल्या फतेह नावाच्या सुधारणावादी संघटनेमध्ये काम करायला सुरुवात करतं, त्या निमित्ताने तो त्या मोहल्ल्यामध्ये येतो आणि त्याला आपल्याच समाजाचं एक वेगळं अंतरंग सापडत जातं, दिसत जातं आणि त्याच्यावरती काय उपाय शोधता येईल, त्या कट्टरतेवरती, त्या सगळ्या गोष्टींबाबत आपल्याला काय करता येईल याचा प्रयत्न तो करायला लागतो. आणि त्या प्रयत्नामध्ये तरुण आणि महिला मोठ्या प्रमाणामध्ये कशा पद्धतीने प्रतिसाद त्याला देतात, कुणी कुणी सहभागी होतं, कुणी काय पद्धतीने रिॲक्ट करतं, या सगळ्या गोष्टींचा तो पट म्हणजे ती कादंबरी आहे.
तुम्ही आत्ता सुधारणावादी चळवळीचा उल्लेख केला, तर सुधारणावादी चळवळ आणि मुस्लिम समाज यांच्यात बरंच अंतर आहे असा आपला एक ग्रह असतो. पण या कादंबरीमध्ये ही जी ताकदीची पात्र तुम्ही आणलेली आहेत, म्हणजे ते रफिक असेल, झुल्फी असेल किंवा त्या नसीमा मॅडम असतील, तर तुम्ही ही लोकं प्रत्यक्ष बघितलेली आहेत आणि त्यांच्यामुळे तो प्रभाव तुमच्यावर आहे असं आपण म्हणू शकतो?
हो, निश्चितच. कारण शाळेमध्येच आमच्या हुसेन जमादार नावाचे एक शिक्षक होते, जे मुस्लिम सत्यशोधक समाजाचं काम करत होते. ते प्रत्यक्ष मला शिकवायला नव्हते, पण माझा त्यांच्याशी चांगला संबंध होता. नंतरच्या काळामध्ये भेटीगाठी होत होत्या आणि त्यानिमित्ताने अनेक अशा पद्धतीचे मुस्लिम तरुण आणि महिला मला त्या ठिकाणी दिसल्या किंवा भेटल्या, की ज्या सुधारणेचा विचार करतायत. अर्थात सुधारणेची चळवळ अत्यंत क्षीण आहे. सुधारणेची परंपरा मुस्लिम समाजामध्ये नाही, कारण प्रश्नच करता येत नाही. तुम्ही धर्म, धर्मग्रंथ किंवा आपल्या आस्था आणि धारणा यांना प्रश्न करू शकत नाही, जी मुभा इतर हिंदू धर्मामध्ये आपल्याला दिसते. त्याच्यामुळे ती चळवळ अत्यंत क्षीण आहे. पण निश्चितच अशा पद्धतीने विचार करणारे लोक आहेत, त्या पद्धतीने काम करणारे लोक आहेत मुस्लिम समाजामध्ये.
अगदीच. या कादंबरीचं बीज तुम्हाला नक्की कुठे सापडलं? म्हणजे कोल्हापुरात तुम्ही घालवलेल्या बालपणात, उमेदीच्या वयात पाहिलेल्या काही घटनांमध्ये, की काही तात्कालिक संदर्भही या कादंबरीला आहेत?
बालपण आणि उमेदीच्या काळामध्ये, तरुणपणी या सगळ्या ज्या गोष्टी मला पाहण्यात आल्या, कारण मी ज्या मोहल्ल्यामध्ये राहायचो, मुस्लिम मोहल्ला होता टाकाळा नावाचा, त्याच्यामुळे माझे सगळे मित्र, माझे सगळे शेजारी, आम्ही सगळे एकत्र राहत असताना त्या सगळ्या गोष्टींकडे माझं लक्ष जायचं. न कळत ते सगळं कुठेतरी माझ्या आत मुरत गेलं. ती भाषा मी शिकलो. म्हणजे मी तर असं म्हणतो की बागवानी यामध्ये वापरलेली भाषा ही माझी दुसरी मातृभाषा आहे.
हो.
त्यामुळे ते कुठेतरी आत झिरपलेलं होतं. तात्कालिक कारण त्याला असं झालं की गेल्या काही वर्षामध्ये आपल्या समाजामध्ये मुस्लिम प्रश्नाच्याबद्दल एक चर्चा चालू आहे आणि फेसबुकवरती ती सगळी चर्चा सुरू असताना मी ज्या पद्धतीने माझी मतं मांडायचो आणि मी दिलीप माजगावकरांशी त्या संदर्भामध्ये बोलायचो, तेव्हा बोलता बोलता ते मला असं म्हणाले की या संदर्भामध्ये आता फेसबुकवरती व्यक्त होण्यापेक्षा काही मोठ्या प्रमाणामध्ये काही सकस असं काही करता येतं का याचा विचार कर. आणि मग मी कादंबरीच्या दृष्टीने त्याचा विचार करायला लागलो. त्यामुळे त्या काळात घडणाऱ्या ज्या चर्चा होत्या त्याच्यामध्ये माझा एक वेगळा टेक असायचा, माझी एक वेगळी दृष्टी असायची. ते तात्कालिक कारण घडलं, पण बाकी सगळं माझ्या आतमध्ये होतंच असं मला वाटतं.
अच्छा. Inshaallah वेगळी ठरते ती त्यातल्या भाषा सौष्ठवामुळे. म्हणजे तुम्ही त्या बागवानी लहेजाचा, त्या बोलीचा उल्लेख केलात.
हो.
तर मला वाटतं की पश्चिम महाराष्ट्रातली बागवानी बोली मराठी साहित्यात येण्याचाही हा एक दुर्मिळ योग या निमित्ताने साधला गेलाय.
खरं आहे, खूप क्वचित ती आली आहे. कारण कसं आहे की मुस्लिम समाजातले जेव्हा लेखक लिहितात, म्हणजे आता कोल्हापूरच्या मुस्लिम समाजामधला मुलगा बाहेर जातो, तो अस्खलित मराठी बोलतो, उत्तम मराठी बोलतो, तो मराठीत कविता करतो, तो मराठीत निबंध लिहितो, कथा लिहितो. मुस्लिम जीवनावरती जे लिखाण झालेलं आहे त्याचं प्रमाण कमी आहे, नाही आहे अशातला भाग नाही. ही भाषासुद्धा आशा अपराध यांच्या आत्मकथनामध्ये आली आहे, हुसेन जमादार यांच्या जिहादमध्ये आपल्याला वाचायला मिळालेली आहे. परंतु मला असं वाटतं की एक कादंबरी ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर ही भाषा वापरलेली आहे, त्या कादंबरीची ती अक्षरशः त्याचा पाया आहे, अशा पद्धतीची ही दुर्मिळ गोष्ट आहे असं मला वाटतं.
एक साहजिक प्रश्न येतो Inshaallah वाचताना किंवा वाचल्यावरही, की मुस्लिम समाजाविषयी, त्यांच्या वास्तव परिस्थितीविषयी बिगर मुस्लिम लेखकानं इतकं सखोल आणि तितकंच संतुलित लिखाण कसं काय केलं आहे?
हं.
तर तुम्ही कसं याच्याकडे, तुम्हाला असे प्रश्न येत असतील वाचकांकडनं.
हो. मुळात काय होतं की या प्रश्नाकडे मी एक बिगर मुस्लिम बघतो आहे अशा पद्धतीने बघणं कधी झालं नाही. एक सहज भाव होता. माझ्या आजूबाजूला जे घडताना मला दिसतं त्याला माझी असलेली ती एक प्रतिक्रिया होती आणि त्यातनं मी जे काही लिहायचा प्रयत्न केला त्यातनं ही कादंबरी निर्माण झाली. म्हणजे असा मला कुठेच भाव वाटत नव्हता की मी काही कुणी एक गैरमुस्लिम आहे. मला असं वाटत होतं की हे सगळं मला माझ्या आजूबाजूला दिसतं, माझ्या मित्रांमध्ये दिसतं, माझ्या शेजाऱ्यांमध्ये दिसतं. त्यामुळे हे सगळं जे आहे ते कुठेतरी माझंच आहे असं मला वाटतं. म्हणून मी याच्यामध्ये सुद्धा प्रस्तावनेत सुद्धा असं म्हटलंय की तुम्ही मी आणि माझं हे किती विस्तारत जाता. तर त्या पद्धतीने मला असं वाटतं की त्या सगळे प्रश्न मला माझेच प्रश्न आहेत असं वाटतं. कारण मुस्लिम समाज हा या समाजाचा एक अविभाज्य जर अंग असेल तर त्याच्यावर बोललं पाहिजे. काय होतं माहिती आहे ना, की आपल्याकडे ते बोलण्याची फार कुणी बोलण्याचा प्रयत्न करत नाही. त्याची दोन कारणं आहेत. एक तर असं वाटायला लागतं की अशा पद्धतीने आपण मुस्लिम समाजाबद्दल काही बोलायचं किंवा मुस्लिम समाजाच्या काही त्रुटी दाखवायच्या म्हणजे आपण काहीतरी गुन्हा करतोय, असा काहीतरी एक कुठेतरी समज आपल्यामध्ये हे झालेला आहे.
हो.
पण मला असं वाटलं की कधीतरी एकदा स्पष्ट आणि परखडपणे आपण या गोष्टी मांडल्या पाहिजेत, त्याच्यावरती बोललं पाहिजे आणि सुधारणावादी मंडळी बोलतायत त्याच्यावरती. म्हणून मला असं वाटतं की आपण ते बोललं पाहिजे आणि आपण ते लिहिलं पाहिजे.
म्हणजे या कादंबरीच्या एका पात्राच्या तोंडी तो खूप चांगला संवाद आहे मुस्लिम पात्राच्या, की मुस्लिमांकडे बघण्याचा दृष्टिकोन तुम्ही म्हणलात तसं एकतर टोकाची टीका करणं किंवा मग पुरोगामी असल्याचं दाखवत त्यांचा कैवारच घेणं. तर जे एक साधक बाधक किंवा मधली भूमिका म्हणून सम्यक भूमिका म्हणतो, ती घेणाऱ्यांचं प्रमाण खूपच कमी आहे असं जाणवतं तुम्हाला?
हो. निश्चितच खूप कमी असं जाणवतं की म्हणजे तुम्ही एकतर मुस्लिम असुरक्षित याच्यावरती विश्वास ठेवून पूर्णपणे हे करा किंवा मग मुस्लिमांच्याकडे संशयानं पाहणं. याच्या मधला जो मार्ग आहे की मुस्लिमसुद्धा म्हणजे एक पात्रच असं म्हणतं की तो सुद्धा या समाजातलाच एक घटक आहे. या समाजामधल्या प्रत्येक माणसामध्ये जे चांगले वाईट गुण आहेत ते त्याच्यामध्ये आहेत, गुण आणि अवगुण आहेत ते. अशा पद्धतीनं त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. हे महत्त्वाचं आहे आणि या कादंबरीमध्ये तशा पद्धतीने पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तुम्ही तुमच्या बालपणाचाही आत्ता उल्लेख केलात, तर मग प्रश्न तोच येतो की 30-40 वर्षांपूर्वी जो सामाजिक सलोखा होता, एकोपा होता, तो न राहता आज कुठेतरी शहरांमध्ये गेटेड कम्युनिटीज झाल्यानंही इतर धर्मियांविषयी आणि विशेषतः मुस्लिमांविषयी एक संशयाचं वातावरण आपल्या समाजात आहे आणि याला हिंदू आणि मुस्लिम दोघेही तितकेच जबाबदार आहेत असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं ना की म्हणजे आत्ताच्या काळामध्ये ती परिस्थिती बदलली आहे वगैरे असं मला वाटत नाही. म्हणजे ते आत्तापर्यंत जे घडत आलेलं आहे तशा पद्धतीनंच ते घडत आहे. काय झालं, मला असं वाटतं की मुस्लिम समाजामधला माणूस जेव्हा अन्य धर्मियांच्यामध्ये मिसळतो तेव्हा त्याला ते सगळं सेक्युलर वातावरण हवं असतं आणि तो त्या पद्धतीने मिसळतो.
हं.
परंतु तो जेव्हा परत आपल्या मोहल्ल्यामध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये जातो, तेव्हा तो ते सेक्युलर वातावरण घेऊन जात नाही. तेव्हा तो तिथल्या धार्मिक आणि या सगळा जो दबाव असतो त्याला बळी पडतो आणि तिथे तो स्वतःला ॲडजस्ट करायचा प्रयत्न करतो. मला नेहमी असं वाटतं की संशयाचं वातावरण किंवा हे का निर्माण होतं आहे, याचं कारण मुस्लिम समाजातल्या लोकांनी अधिकाधिक बोललं पाहिजे, लिहिलं पाहिजे, मांडलं पाहिजे. म्हणजे एका दृष्टीने याच्यावर असा एक उलटं आर्ग्युमेंट होतं की अरे डरा हुआ समाज क्या करेगा किंवा क्या लिखेगा.
हं.
परंतु ही सगळी मंडळी फेसबुकवरती मला सरकार किंवा व्यवस्था याच्याविरुद्ध अत्यंत सडेतोडपणे बोलताना दिसतात. पण तो सडेतोडपणा, तो स्पष्टवक्तेपणा, ती धिटाई मुल्ला मौलवी आणि आपल्या धर्मातल्या ज्या काही अंधश्रद्धा आहेत किंवा आपल्या धर्मग्रंथामधल्या ज्या काही कालविसंगत गोष्टी आहेत त्याच्याबद्दल बोलताना दिसत नाही. ती धिटाई कुठे जाते? ती जर धिटाई निर्माण झाली तर या समाजातल्या लोकांनीसुद्धा हे सुधारणावादाची जी बीजं आहेत ती आपल्या समाजामध्ये रोवायचा जर जितक्या अधिकाधिक प्रमाणामध्ये प्रयत्न होईल तितक्या अधिकाधिक प्रमाणामध्ये ती सहजता निर्माण होईल असं मला वाटतं. आणि संशयाचं वातावरण जे आहे ते दोन्हीकडून नेहमीच होत असतं आणि दोन्हीकडून त्याचं निराकरण झालं पाहिजे असं मला वाटतं.
मुस्लिम वाचकांकडनं विशेषतः इन्शाअल्लाहवर तुम्हाला काही प्रतिक्रिया आल्या का आणि त्यांचं साधारण स्वरूप कसं होतं?
मुळात सामान्य वाचक जे आहेत ना त्यांच्याकडनं चांगल्या प्रतिक्रिया येत गेल्या. म्हणजे मोहल्ल्यामधल्या मित्रांच्या बायकांनी ते वाचलं. काही अत्यंत अनोळखी असे मुस्लिम वाचक होते, त्यांची पत्र, त्यांची ईमेल्स आले किंवा फोनवरनं त्यांनी हे केलं. हिंदीमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिक्रिया आल्या. मला असं वाटतं की मुस्लिम बुद्धिवादी वर्ग जो आहे आपल्याकडचा, तो व्यक्त व्हायला कुठेतरी व्यक्त होत नाही असं मला वाटतं.
हं.
आत्ता मी म्हटलं त्याप्रमाणे तो इतर गोष्टींबद्दल जेवढा बोलका आहे तेवढा तो या सगळ्याबद्दल बोलत नाही. कदाचित त्याच्यावर एक दडपण आहे किंवा कदाचित त्याला सुद्धा या गोष्टी मान्य नाहीत की बाबा म्हणजे बाकी समाजामध्ये ते सगळ्या सुधारणा वगैरे होऊ देत, जे काही आहे आमच्यामध्ये चाललंय ते त्याच्यात आम्ही सुखी आहोत, असा कदाचित एक विचारही असू शकतो.
हं, हं, हं.
पण मला असं वाटतं की जो सामान्य वाचक आहे त्यांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया दिल्या. एक खूप वेगळी प्रतिक्रिया मला या ठिकाणी वाचून दाखवायला आवडेल.
बरं. हो.
सत्यदेव त्रिपाठी नावाचे एक टीकाकार आहेत हिंदीमधले आणि अत्यंत प्रसिद्ध आहेत आणि ते खूप म्हणजे त्यांचं वाचन खूप आहे.
अच्छा. या निमित्ताने हे पण सांगायला आवडेल की इन्शाअल्लाहची हिंदी आवृत्ती ही मला वाटतं नुकतीच आलेली आहे.
नुकतीच आलेली आहे, सेतू प्रकाशननं ती हे केलेली आहे.
बरं.
त्याच्यामध्ये ते असं म्हणतात कि abhiram bhadkamkar लिखित उपन्यास Inshaallah की सबसे बड़ी खासियत ये है कि इसने मुस्लिम जीवन पर लिखने के चलन का इतिहास बदल दिया है. पहली बात तो ये कि मुस्लिम समाज की कुरीतियों पर इस तरह केंद्रित होकर अब तक नहीं लिखा गया. दूसरी बड़ी बात यह है कि ये काम एक हिंदू लेखक ने किया. हे पुढचं जास्त महत्वाचं आहे. वरना अब तक जो भी कोई लेखक मुस्लिम समाज की किसी भी एक कमी को दिखाता था तो तुरंत उसे दो अच्छाइयाँ या फिर हिंदू समाज की दो बुराइयों को बताकर एक संतुलन स्थापित करना होता था.
हे जे आहे खूप महत्त्वाचं आहे, की म्हणजे हे जे दडपण लेखकांनीच स्वतः जे घेतलं होतं, ते कुठल्याही प्रकारचं दडपण न घेता याच्यामध्ये मी लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निश्चितच. आणि ते खरंच जाणवतं की तुमची भूमिका ही खरोखर सडेतोड आहे, हे प्रत्येक पानापानात जाणवतं. एक असा प्रश्न आहे की आता तुमचं बालपण तुम्ही म्हणता तसं कोल्हापुरात गेलं, त्याच्यानंतर तुम्ही NSDच्या निमित्ताने दिल्लीतही काही काळ वास्तव्य केलं, मुंबई, Pune.
हो. हं.
तर अशा वेगवेगळ्या शहरांमध्ये किंवा राज्याबाहेरही तुम्ही बराच काळ होतात. तर हे जे म्हणलं जातं की मुस्लिम सगळीकडचा सारखा आहे, तर यात तुम्हाला कितपत तथ्य किंवा भेद आढळून येतात?
मला असं जाणवतं, नाट्य म्हणजे पुन्हा एकदा ही गोष्ट मात्र मला निश्चितच जाणवते, की आमच्या नाट्यक्षेत्रामधले मुस्लिमसुद्धा मुस्लिम धर्मातल्या गोष्टींना, धर्म असो, धर्मग्रंथ असो, त्यांना प्रश्न करताना मला फारसे दिसत नाहीत किंवा त्या प्रश्नांबद्दल इतरांबद्दल चर्चा करताना दिसत.
हं. हं.
ते समाजातल्या इतर अनेक अनिष्ट रूढींच्याबद्दल बोलतील किंवा त्याच्यामध्ये ते व्यक्त होतील. पण या बाबतीमध्ये व्यक्त न होण्याचं प्रमाण मात्र मला भारतभर अत्यंत सारखं दिसलं. म्हणजे अनेक मित्र जे आत्तापर्यंत माझी प्रत्येक गोष्ट वाचून मला दाद देत होते, अशापैकी अनेकांना मी आपणहून ही कादंबरी पाठवली की मुस्लिम की अरे तुम्ही वाचा आणि मला सांगा, कारण तुमचं, तर अनेक लोकांनी ते सांगणंच टाळलेलं आहे.
हो. हो.
आणि त्यांना हे माहीत आहे की त्यांनी जर माझ्यावर टीका केली तर मला काही राग नाही येणार, इतकी मैत्री आहे किंवा इतके असे आदरणीय संबंध आहेत, त्यांच्याबद्दल मला आदर आहे.
हं.
परंतु हे गप्प राहणं काय आहे ना, हे अजून मला पकडता येत नाही किंवा हे मला कळत नाही आहे. ही चुप्पी जी आहे ना, ही फार मुस्लिम समाजालाच घातक आहे असं मला वाटतं आणि त्याचा विचार मुस्लिम बुद्धिवादी आणि मुस्लिम मंडळींनी केला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे सर, हिंदू समाजाला जी आगरकरांपासून म्हणजे फुले, शाहू ही जी एक सुधारणावादी चळवळीचा वारसा आपल्याला मिळाला, तर तो मुस्लिमांना मिळालाच नाही का त्यांच्यात तसं नेतृत्वच नव्हतं?
खूप कमी मिळाला. तो अत्यंत क्षीण, म्हणजे हमीद दलवाईंना आयुष्य पण खूप कमी लाभलं.
हो. हं.
हमीद दलवाईंच्या नंतर हुसेन जमादार, आपले तांबोळी सर किंवा अशी काही नावं आपल्याला दिसतात, पण प्रमाण खूप कमी आहे. म्हणजे कादंबरीमध्ये तो रफिक जो आहे फतेह संघटनेचा, तो म्हणतो सुद्धा की आपल्यामध्ये एक आंबेडकरांनी जन्म घेणं फार आवश्यक होतं.
हो.
एक आंबेडकर हवे होते आपल्यामध्ये. ही गोष्ट खरी आहे की ते तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालं नाही. पण माझं म्हणणं असं आहे ना की लक्षात घ्या की आंबेडकरांचा जन्म झाल्यानंतर त्यांनी कार्य केल्यानंतर दलित समाजाला त्यांनी जागृत केलं आणि दलित समाजाने ती सुधारणेची जी चळवळ होती ती आपल्या अक्षरशः झोपडपट्ट्यांपर्यंत नेली, आपल्या घरांपर्यंत नेली. त्यांनी साहित्य नेलं, त्यांनी कविता नेल्या.
हो.
हे जे सगळं आहे आणि ते सगळे घेऊन ते बाहेर आले पुन्हा या ह्याच्यामध्ये, ते मुस्लिम समाजामध्ये होताना दिसत नाही. मला असं वाटतं की ती जी सुधारणावादाची जी हे आहे ती घरापर्यंत जाते का, मोहल्ल्यापर्यंत जाते का, आणि जात असेल तर मग तो बदल आपल्याला का दिसत नाही? चळवळ आहे, हा विचार आहे, लोकं आहेत, पण त्यांची संख्या खूप कमी आहे असं मला वाटतं. आणि दुर्दैवाने त्याचं खापर आजकाल आपल्या देशामध्ये एक हिंदुत्ववादी सरकार जे येणं किंवा हिंदुत्ववादाचा जो एक बोलबाला हे होतो त्याच्यावरती फोडलं जातं.
हं.
म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की आपल्या समाजामधले जे पुरोगामी आहेत ते या दुविधेमध्ये अडकलेत की मुस्लिमांच्यामध्ये म्हणजे सुधारणा करायच्या काय हिंदुत्ववादाला सामना करायचा. आणि दुर्दैवाने मुस्लिमांच्यामधले सुधारणेची चळवळ झाली तर त्याचा फायदा हिंदुत्ववादी चळवळीला होईल असा एक कुठेतरी चुकीचा ग्रह घेऊन हे लोक वावरतायत असं मला वाटतं. आणि म्हणून या कादंबरीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी केलेली आहे, ती म्हणजे पुरोगामित्वाची चिकित्सा केली आहे. ती अत्यंत धाडसानं केलेली आहे.
हो, हो.
त्याचे परिणाम काय होणार हे मला माहीत होते, ते मला सगळे दिसतात, आजही ते मला जाणवतात. पण मला असं वाटतं की मी स्वतः पुरोगामी आहे. म्हणजे पुरोगामी असं लेबल लावून घेता येत नाही, पण पुरोगामित्वाच्या प्रवासात असतो आपण सगळेजण, की अधिकाधिक पुरोगामी व्हायचा आपण प्रयत्न करतो.
हो. हो.
म्हणजे काय, अधिकाधिक सुधारणा आपण आपल्यामध्ये घडवून आणायचा प्रयत्न करतो. माझी खात्री आहे मी त्या प्रवासामध्ये आहे. पण एक पुरोगामी म्हणून मी धर्माला प्रश्न विचारणार, मी व्यवस्थेला प्रश्न विचारणार, मी सगळ्यांना प्रश्न विचारणार. पण पुरोगामित्वाची चिकित्सा जर कुणी करायला लागलं तर ते मला चालत नाही. हा अनुभवही मला या कादंबरीच्या निमित्ताने आला की पुरोगामित्वाची चिकित्सा करतोय म्हणजे कुठेतरी तू पुरोगामित्वाच्या विरुद्ध असलेल्या सगळ्या गोष्टींना बळ देतोय की काय.
हं.
अरे असं नाही, आपण स्वतःला प्रश्न विचारून अधिकाधिक स्वच्छ आणि अधिकाधिक नितळ होऊ शकतो ना. ही भावना नसल्यामुळे मी त्याच्या ठिकाणी पुरोगामी याला एक शब्द वापरलाय, पुरोभ्रमी. आपण पुरोगामी असल्याच्या भ्रमात वावरणारे लोक वेगळे आणि खऱ्या अर्थाने पुरोगामी वेगळे.
म्हणजे मला असं वाटतं, की ते कादंबरी वाचताना पण काही सभांचं जिथे वर्णन आहे, तर ते तुम्ही इतकं चपखल केलेलं आहे, की ते चित्र खरोखर डोळ्यासमोर उभं राहतं आणि Facebookवरचे अनेक फ्रेंड्स किंवा समाजातले अनेक लोकं त्यात दिसायला लागतात नकळत.
हो, दिसायला लागतात. नाही, याचं कारण काय माहिती आहे ना, मला नेहमी असं वाटतं सुदैवाने आणि नकळतपणे मी माझ्या जगणं माझं इतकं विविधांगी आहे आणि इतक्या वेगवेगळ्या वर्तुळांमध्ये सहजपणे मी म्हणजे ठरवून नाही, एक नैसर्गिकपणे माझ्या ओळखी होतात, माझा वावर होतो आणि मग एक निरीक्षण होतं आणि त्यातनं ती निरीक्षणं मला असं वाटतं की माझ्याही नकळत कुठेतरी लिखाणात उतरत जातात.
हो. इन्शाअल्लाहचे तुम्ही अभिवाचनाचे प्रयोगही करता, तर यामागची तुमची भूमिका काय असते आणि या प्रयोगांना कसा प्रतिसाद मिळतो?
हो. खरं तर एक काहीतरी अशी भूमिका घेऊन खरं तर हे सुरू नाही झालं, की सचिन सुरेश नावाचा माझा मित्र, आम्ही एकत्र बसलो होतो, की अरे आपण काहीतरी करूया. मग अभिवाचन करूया का?
हं.
मग कशाचं करूया? चला इन्शाअल्लाहचं करूया.
हं.
मग सलीम मुल्ला जो आपला आमचा पोस्टर बॉय, कव्हर बॉय, तो बरोबर होता.
हो.
मग कोण अजून एक कोणीतरी अभिनेत्री पाहिजे. मग सचिन म्हणाला स्वाती चिटणीसना विचारूया का?
हं.
म्हटलं अरे ती कुठे येणार, कारण ती बिझी असते.
हो.
विचारून तर बघूयात असं म्हणून स्वातीला ती होच म्हणाली. त्यामुळे आम्ही पहिला प्रयोग केशव गोरे स्मारक ट्रस्ट मध्ये केला गोरेगावला आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळाला. मग लोकं म्हणाले आम्हाला ऐकायचं आहे. असं करत करत मग आम्ही त्याचा एक पॅटर्न हे करून त्याच्या अभिवाचनाचे प्रयोग करायला लागलो. आता आम्ही लवकरच 25व्या प्रयोगापर्यंत पोहोचणार आहोत.
वाह!
आणि शहादा, नंदुरबार, सांगली, कोल्हापूर, खूप वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्याचे प्रयोग केले आणि खूप एक चांगला प्रतिसाद मिळतो. म्हणजे लोक म्हणजे 1.25 तास ते 1.5 तास लोकं शांतपणे, म्हणजे कुठलेही लाईट्स नाही, मेकअप नाही, म्युझिक नाही, फक्त आम्ही यातली प्रकरणं वाचत असतो आणि 1.5 तास लोकं ते ऐकत राहतात, त्याच्यानंतर चर्चा करतात.
हं. बरं.
खूप चांगला अनुभव येतो. फक्त त्याच्यामध्ये परत एक दुर्दैवाचा किंवा दुःखाचा भाग आमचा असा आहे, आम्हाला हे अधिकाधिक मुस्लिम बहुल ठिकाणी करायचं आहे, की म्हणजे कार्यक्रमाला बहुसंख्य मुस्लिम असतील असा प्रयत्न आम्ही करतोय.
हो.
पण अशा पद्धतीने काम करणाऱ्या कुठल्या मुस्लिम संघटना पुढे आल्या आणि त्यांनी आम्हाला पाचारण केलं असं घडताना दिसत नाहीये. ठीक आहे ना, म्हणजे त्यांनी बोलवावं, त्यांनी टीका करावी, त्यातल्या उणीवा दाखवायत, आम्ही त्याला पूर्णपणे खुले आहोत यायला, पण तसं घडताना दिसत नाही.
हो.
हे मला असं वाटतं की थोडंसं दुर्दैवाचं आहे. पण अत्यंत तरुण लोकं येतात आणि येणारे हिंदू आम्हाला असं सांगतात की आमच्या पूर्वग्रहांना कुठेतरी धक्का बसला.
हं, हं.
एक वेगळ्या नजरेने आम्ही याकडे पाहायला लागलो. इव्हन जे काही मुस्लिम लोकं येऊन गेले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, त्यांनी आम्हाला दाद दिली. ते म्हणाले की हे आमच्या मनातलं आहे, हे कुणीतरी मांडायला हवं होतं, ते तुम्ही मांडताय.
बरोबर.
त्यामुळे खूप ते आश्वासक वाटतं आणि आता लवकरच आम्ही त्याचे 25 प्रयोग करतोय आणि आणखीन आमंत्रणांची आम्ही वाट बघतोय.
आणि आपण निश्चित अशी आशा करूया की येत्या काळात मुस्लिम मोहल्ल्यांमधनंही तुम्हाला आमंत्रणं येतील.
हो,
या निमित्ताने Inshaallah कुठल्या प्रकरणाचं तुम्ही वाचन केलं तर ते खरंच आवडेल.
निश्चित. नंतरच्या काही दिवसात रफिकच्या कार्यकर्त्यांसोबत जुल्फीनं अनेक मोहल्ले खंगाळून काढले. या काळात त्याला मोबाईलवरच्या SMS मार्फत तलाक मिळालेली नववधू भेटली. तिसरेपणावर लग्न होऊन गेलेली आणि आता सततच्या बाळंतपणानं तब्येतीची वाट लागलेली अवघ्या 22ची मुलगी भेटली. मुलाला हट्टानं मदरसात धार्मिक शिक्षण घ्यायला लावलेला बाप भेटला. बहिणीला कॉलेजात जा, पण बुरखा घातला नाहीस तर मार खाशील अशी तंबी देणारा भाऊ भेटला. सिनेमा, सिरियल, म्युझिक इस्लाममध्ये हराम आहे असा अचानक साक्षात्कार झालेला कुणी भेटला. शराब, तमाखू हराम आहे असं म्हणत म्हणत त्याला शरण जाणारेही भेटले. हा आपलाच भेसूर चेहरा आहे त्याला जाणवलं. तो अधिकच अस्वस्थ झाला. शब्बीर चाचा, अशरम मिया या कट्टरतावाद्यांचं याच्यावर काय म्हणणं असेल त्याला वाटून गेलं. मुळात या सगळ्या समस्या आहेत हे तरी त्यांना मान्य आहे का? फतेहच्या कार्यालयात बसलेल्या रफिकजींनी जुल्फीला विचारलं. बाजूलाच 2-3 कार्यकर्ते बसले होते. इन्हों लगता ही क्या कि ये प्रॉब्लम है? हाँ, तलाक तलाक बोल के एक झटके में औरत की जिंदगी बर्बाद होती है. शाळा सोडून घर काम करा, लग्न करा, पोरं जन्माला घाला. जुल्फीनं मान डोलावली. हे सगळं म्हणजेच इस्लाम असंच जर समीकरण डोक्यात असेल तर काय करायचं? आंबेडकर म्हणायचे, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो आपोआप पेटून उठेल. पण या सगळ्या आपल्या गुलामीच्या खुणा आहेत हे मान्य असेल तर ना? मुळात हातापायातल्या बेड्या आभूषणांसारख्या मिरवायची सवय लागली असेल तर काय होणार? सोबतचे कार्यकर्तेही मन लावून ऐकत होते. फतेहमधला एकूण एक शिक्षित होता किंवा शिकत तरी होता.
पण बहुतांश कार्यकर्ते हे रफिकजींच्या प्रभावाखाली होते. ते खूप वाचायचे, विचार करायचे, चर्चेत भाग घ्यायचे. ते नसीमा मॅन अँड फिदाजींबद्दल आदर बाळगून होते. हे लोक सांगतायत ना, मग ते चुकीचं असूच शकत नाही या विचारानं काम करत होते. रफिकजींचा सूर लागला होता. We have to change the basic thinking of the society. औरत का क्या जगह होईंगा हमारी सोसायटी में? तिला बरोबरीचं स्थान असणार आहे की नाही? जुल्फी मनापासून ऐकत होता. बोलता बोलता रफिकजींचा चेहरा लालबुंद झाला होता. गुलामीची जाणीवच नाही आणि काही बोलायला गेलो की आपण काफीर. इस्लाम में ऐसा बोला है, इस्लाम में वैसा बोला है. का का सगळं इस्लामच्या कसोटीवर घासून घ्यायचं? माझा मतभेद असू शकतो ना धर्मातल्या तत्वांना, आज्ञांना, विचारांना. का सगळं कुराणाच्या कुंपणातच शोधायचं? कुराणाला का नाही क्वेश्चन करायचं आम्ही? जुल्फीचा श्वासच अडकला. त्याच्या अंगाला किंचित थरथर सुटली. कुराण शरीफचं बोट सोडून चालायची कल्पनाही त्याला करवत नव्हती. रफिकजी बोलतच होते. आंबेडकर म्हणाले होते, आम्हाला माणसाचा दर्जा नाकारणारं सगळं आम्ही नाकारतो, मग ते धर्मग्रंथ का असेना. आज इस्लाममधल्या स्त्रियांनी हीच भूमिका घ्यायची वेळ आली आहे. रफिकजींनी बराच वेळ अशी मांडणी केली. मग समारोप करत एक दीर्घ श्वास घेत त्यांनी म्हटलं, सब बिघड गया है, सब सब बिघड गया है. मला नेहमी वाटतं आपल्यात एक आंबेडकर जन्मायला हवे होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. रफिकजी थांबले आणि मग कुणी बोललंच नाही.
इन्शाअल्लाहची तिसरी आवृत्ती नुकतीच प्रकाशित झालेली आहे.
हो.
5 वर्षाची तिसरी आवृत्ती आलेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला आणि एकूण आत्तापर्यंतचा कादंबरीला मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
नाही, हे खरं तर सुखदच आहे. वाचन संस्कृती संपली असं म्हणण्याच्या काळामध्ये तिसरी आवृत्ती येणं आणि महत्त्वाचं म्हणजे पहिली आवृत्ती निघाली तेव्हा लॉकडाऊन होता, त्यामुळे पहिली 1.5 वर्ष तर वायाच गेली त्यातली.
हो, हो.
पण त्याच्यानंतर जेव्हा ते सुरू झालं तेव्हा फेसबुकवरती, सोशल मीडियावरती याच्यावर प्रतिक्रिया यायला लागल्या आणि त्यातनं ती सोशल मीडियावरच्या प्रतिक्रियांमुळे ती लोकांना अधिकाधिक कुतूहलाचा विषय ठरला आणि ती हे झाली. खूप चांगल्या प्रतिक्रिया आहेत. म्हणजे महेश केळुसकरांनी उत्तम प्रतिक्रिया दिली, अशोक नायगावकर किंवा अंबरीश मिश्र ते तर मला म्हणाले की 192 पानापर्यंत मी शोधत होतो की तू कुठचा आहे, डावा आहेस की उजवा आहे, आणि 192व्या पानावर मी थांबलो, इतकी ती मला समतोल वाटली.
वाह!
शमसुद्दीन तांबोळींची प्रतिक्रिया, सदानंद मोरेंनी प्रतिक्रिया दिली की ही अत्यंत बॅलन्स्ड आहे. त्यामुळे समाजामधला जो चांगला वाचक वर्ग आहे आणि विचारवंत मंडळी आहेत त्यांच्या प्रतिक्रिया, विश्वास पाटलांची आली, वीणा गवाणकरांनी प्रतिक्रिया दिली, सदानंद बेंद्रे नावाचे कवी आहेत. तर या सगळ्या मंडळींच्या प्रतिक्रियांनी एकतर लोकांची उत्सुकता वाढली आणि त्यामुळे ते त्याचा खूप चांगला परिणाम झाला. विनयाताई खडपेकरांनी अगदी खूप काटेकोरपणे त्याचं संपादन <chuckles> केलं आणि प्रत्येक वेळेला प्रत्येक प्रकरणानंतर त्या समतोल यातला ढळणार नाही, तोल ढळणार नाही याची काळजी त्या नेहमीच घ्यायच्या. माजगावकर सरांशी कायमच चर्चा व्हायची त्या सगळ्या संदर्भामध्ये. त्यामुळे हे चांगलं वाटतंय की तिसरी आवृत्ती येते आहे आणि अजूनही लोकं उत्सुकतेने ती मागतायत कादंबरी.
वाह!
तुमच्या बाकी कलाकृती जर बघितल्यात, म्हणजे याच्या आधी नुकतीच Seeta ही तुम्ही लिहिलेली कादंबरी राजहंसनीच प्रकाशित केली आहे किंवा ॲट एनी कॉस्ट असेल, असा बालगंधर्व असेल. प्रत्येक कादंबरीचा जॉनर हा कंप्लीट वेगळा आहे. तर बऱ्याचदा लेखकांचं असं होतं की एक कुठला तरी विषय जर त्यांना गवसला, म्हणजे ऐतिहासिक असेल, सध्या ऐतिहासिकचं तर खूपच जास्ती त्याला ओढा आहे लेखकांचा असंही दिसतंय.
हो.
तर तुम्ही प्रत्येक वेळेला हे स्वतःमध्ये काय म्हणतात त्याला, की ते लेखक म्हणून वेगळ्या प्रकारे भिडणं विषयाला, तर हे खरोखर खूप आव्हानात्मक आहे. तर हे आव्हान कसं पेलता तुम्ही?
मुळात हे ठरवून होत नाही, की आता मला काहीतरी वेगळ्या पद्धतीचं करायचं आहे. त्या त्या वेळेला मानसिक स्थिती जी असेल त्यातनं ते विषय मला एका पद्धतीने अस्वस्थ करत गेले, खुणावत गेले आणि त्या विषयासंदर्भातलं कुतूहल वाढत गेलं आणि त्यातनं ते मी लिहायला लागलो. म्हणजे बालगंधर्वही मी अचानकच कादंबरीच्या याच्यामध्ये लिहिलं. म्हणजे माजगावकर सरांनीच पुस्तक लिही असं म्हटल्यावर मी कादंबरीकडे वळलो. तोपर्यंत कादंबरी हा माझ्या डोक्यातही फॉर्म नव्हता. त्याच्यानंतर ॲट एनी कॉस्ट मला असं वाटायला लागलं, की आत्ता जे सगळं टेलिव्हिजनच्या ह्याच्यामध्ये घडतंय किंवा ग्लोबलायझेशननंतर कला आणि साहित्यावरती जो परिणाम झाला आहे, की तो मलाही त्रास देत होता त्याला, तर तो कुठेतरी मांडला पाहिजे. अशा पद्धतीने हे ठरवून होत नाही. पण मी आत्ता म्हटलं त्याप्रमाणे माझं जगणं आणि वावर इतका विविधांगी आहे, की कदाचित वेगवेगळ्या प्रकारचे विषय माझ्यापर्यंत येत असतील, मी त्यांच्यापर्यंत जात असेन.
कादंबरी लेखन हे मुळातच म्हणजे त्याचा पट खूप मोठा असतो, की ती पात्र तुम्हाला गवसायला लागतात, दिसायला लागतात. त्याशिवाय ते उतरत नाही त्याच्यात. तर ही तुमची लिखाणाची नेमकी ही प्रोसेस काय असते?
मुळात एक सांगाडा माझ्या डोळ्यासमोर येतो आणि ते पूर्ण वातावरण एकदा मला असं वाटलं, की ते माझ्या मनामध्ये मुरलंय किंवा तो जो सगळा पट आहे तो माझ्या डोळ्यासमोर आलेला आहे आणि ती पात्रं जी आहेत ती आता अंगामध्ये मुरतायत असं आल्यानंतर मी लिहायला लागतो.
हं.
पण अनेकदा असं होतं, की अचानक लिहिता-लिहिता नवीन पात्र पण येतात, जी मी ठरवलेली नसतात, जी मी नोंद करून ठेवलेली म्हणजे बांगी चाच्यासारखं यातलं पात्र, ती अचानक नसीमा मॅडम अचानक लिहिता-लिहिता मला मिळालेलं पात्र आहे किंवा अशा अनेक पात्रांच्या बाबतीमध्ये काही गोष्टी मला स्वतःलाच एक पद्धतीने सरप्राईज असतात.
अच्छा. हं. हो.
पण मला असं वाटतं, की म्हणजे मी त्याला ट्रान्स वगैरे म्हणणार नाही, पण त्या वातावरणामध्ये तुम्ही असल्यानंतर आपोआपच त्या वातावरणामधले अनेक घटक तुमच्या नकळतसुद्धा कादंबरीमध्ये येऊन मिसळत जातात.
आम्हाला खरोखर उत्सुकता आहे की तुमचं सध्या नवीन लिखाण काय सुरू आहे, तर याबद्दल सांगाल आम्हाला?
एक सिनेमा नुकताच मी महेश कोठारेंच्यासाठी लिहिलेला आहे. तो त्यांच्या पठडीप्रमाणे आणि मला जो जॉनर खूप आवडतो तो म्हणजे हॉरर कॉमेडी, त्यातला तो आहे.
बरं. वाह!
कादंबरीचं नवीन अजून तसं फार कॉन्क्रीट असं डोक्यात काही नाही आहे, पण काही धुसर काही गोष्टी आहेत आणि एक नाटक लिहितोय.
वाह!
अभिरामजी, तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि आमच्यासोबत या मनमोकळ्या गप्पा मारल्यात. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. तसंच या एपिसोडची लिंक तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना नक्की शेअर करा. Rajhansi Mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. Rajhansi Mohor ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.